नमस्कार, स्वागत आहे आपलं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत खास थंडीच्या दिवसांमध्ये गव्हाच्या गुळाची लापशी कशी बनवायची, ते सुद्धा कुकरमध्ये अगदी दहा मिनिटांमध्ये. तर ही रेसिपी कशी करायची याचा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी एक वाटी गव्हाचा रवा घेतलेला आहे. हा रवा आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचा आहे. यानंतर इथे मी गॅसवरती कुकर ठेवला आहे. यामध्ये आपल्याला एक चमचा तूप घालून घ्यायचा आहे. इथे तुम्ही तुपाऐवजी तेलसुद्धा वापरू शकता. तर तूप छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक वाटी रवा यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि या तुपामध्ये हा रवा आपल्याला छान असा एक पाच मिनिटांसाठी भाजून घ्यायचा आहे. गव्हाचा रवा इथे भाजताना आपल्याला गॅसचा फ्लेम हा कमी ठेवायचा आहे आणि मंद आचेवरती आपल्याला हा रवा छान भाजून घ्यायचा आहे. आता इथे मी एक पाच मिनिटांसाठी हा रवा छान भाजून घेते. आता एक पाच मिनिटांनंतर रवा इथे आपला छान असा भाजून झालेला आहे. आता आपण यामध्ये ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने यामध्ये आपल्याला दोन वाटी पाणी घालायचं आहे. इथे मी एक वाटी पाणी घातलेलं आहे आणि यानंतर ही दुसरी वाटी पाणी यामध्ये मी घातलेलं आहे. लक्षात ठेवा, ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने इथे आपल्याला पाणीसुद्धा घालायचं आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात आणि मिक्स करून झाल्यानंतर इथे आपल्याला कुकरला तीन शिट्टी देऊन घ्यायची आहेत. तीन शिट्टी देऊन झाल्यानंतर कुकर थंड झाल्यानंतर आपल्याला टोपण काढून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे रवा छान असा शिजलेला आहे. अगदी मोकळा असा इथे रवा तयार झालेला आहे. आपण एकदा चमच्याने हा रवा चांगला मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स केल्यानंतर आपण हा कुकर असाच एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर इथे मी गॅसवरती एक स्टीलचे भांडे घेतलेले आहे. यामध्ये आपल्याला एक वाटी पाणी घालायचं आहे आणि यामध्ये आपण एक वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ देखील घालणार आहोत. पाणी इथे आपल्याला भरपूर वापरायचे नाही. इथे आपल्याला एक वाटी पाणीच घ्यायचं आहे आणि यामध्ये एक वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ आपण घातलेला आहे. आता आपण हे चमच्याने चांगले मिक्स करून घेऊयात. या पाण्यामध्ये आपल्याला गूळ पूर्णपणे विरघळवून घ्यायचा आहे. आता हा गूळ या पाण्यामध्ये विरघळलेला आहे. यानंतर आपण जो रवा शिजवून घेतलेला आहे यामध्ये आपल्याला हे गुळाचे पाणी घालून घ्यायचं आहे. आता इथे मी हे गुळाचे पाणी यामध्ये घालून घेतलेले आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून गुळाचे पाणी सर्व असे रव्याला छान असे लागले जाईल.
एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात. आता हे चांगले मिक्स करून झाल्यानंतर यावरती मी थोडेसे चिरून घेतलेले बदाम आणि चिरून घेतलेले सुके खोबरे यावरती घातलेले आहे. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स वापरू शकता. यानंतर यावरती आपण एक अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे. आता वेलची पावडर घातल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी हे सर्व चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला कुकरला एक शिट्टी देऊन घ्यायची आहे. आता इथे मी कुकरला टोपण लावून कुकरला एक शिट्टी देऊन घेते. आता कुकरला एक शिट्टी देऊन घेतल्यानंतर पाहू शकता तुम्ही इथे आपला हा रवा मस्त असा शिजलेला आहे. आता इथे आपण ही गुळाची लापशी एका चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही अतिशय लुसलुशीत आणि मऊ इथे गुळाची लापशी तयार झालेली आहे. फक्त दहा मिनिटांमध्ये तुम्ही ही गुळाची लापशी तयार करू शकता. आता आपण ही गुळाची लापशी एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा याच पद्धतीने या थंडीच्या दिवसांमध्ये नक्कीच गुळाची लापशी करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्र मैत्रिणी नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you.